रामराम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. प्रचाराच्या तोफा या थंडावलेल्या आहेत एवढे 10-15 दिवसामध्ये, म्हणजे जेव्हापासून ह्या उमेदवारांची नावं जाहीर झाली त्याच्यानंतर भाषणं देऊन, रॅल्या काढून, तुमच्या सगळ्यांना कन्व्हिन्स करून करून सगळे उमेदवार हे दमले असतील. त्याच्यासाठी पुढचे 24 तास हे सगळे उमेदवार आपला घशाचा, तोंडाचा, बाकी सगळ्याचा, शरीराचा आराम करतील आणि मतदारांच्या डोक्याची आता चिंता, टेन्शन हे वाढणार आहे. कारण आज 18 तारीख आहे, उद्याचा एक दिवस फक्त बाकी आहे. 20 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून मतदान सुरू होणार आहे आणि 23 तारखेला निकाल लागणार आहे. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मतदारांनी कोणाला निवडायचं, काय करायचं, हे सगळं सर्वस्वी मतदारांचं काम आहे, त्यांना आपण काही सांगणार नाही आहे. परंतु ह्या प्रचाराच्या ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मला ज्या काही गोष्टी समजल्या आहेत किंवा माझ्या आकलनानुसार ज्या काही गोष्टी मला समजतात ते मी तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न करतो आहे. त्यातली काही गोष्ट खरी खोटी वाटत असेल, कमी जास्त वाटत असेल तर कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आपण मनसेबद्दल बोलतो आहे. मनसेच्या किती जागा ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये ह्या विधानसभेमध्ये 2024च्या ह्या निवडून येऊ शकतात, जिंकू शकतात, ह्या गोष्टीबद्दल आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. साधारण 10 ते 12 या जागा फिक्स मनसेच्या जागा आहेत आणि या जागेवरती मनसेचा झेंडा लागू शकतो. ते कुठले कुठले उमेदवार आहेत ह्याच्याबद्दल आपण व्हिडिओ बनवतो आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, पहिली जागा आणि पहिला विजय जर ठाण्या कुठून येणार असेल तर तो म्हणजे ठाण्यातून येणार आहे. माझ्या तोंडातून आलंच ती गोष्ट पहिल्यांदा. तर ठाण्यामध्ये मनसेचा पहिला एकमेव आमदार म्हणजे एक पहिला उमेदवार जाहीर होईल. 12-1 वाजेपर्यंत या उमेदवाराची विजयीची निश्चिती कन्फर्म होईल, ते म्हणजे आपले अविनाश जाधव. या ठिकाणी भाजपचे देखील उमेदवार आहेत, परंतु प्रचारामध्ये देखील ते फार पाठीमागे राहिलेले आहेत. अविनाश जाधव प्रचारामध्ये देखील पुढे गेलेले आहेत आणि बाकीच्या त्यांनी 5 वर्षामध्ये जे काही कामं केलेत त्या गोष्टीमध्ये देखील फार पुढे निघून गेलेले आहेत. आणि जनतेच्या मनातला कौल जर बघितला तर ठाण्याची पहिली जागा मनसेची अविनाश जाधव यांचा या ठिकाणी विजय होऊ शकतो. आणि 23 तारखेला ज्यावेळेला निकाल लागेल, रिझल्ट लागेल, त्यावेळेला पहिला उमेदवार जर कुठून विजय फिक्स होईल आणि जाहीर होईल तो म्हणजे ठाण्याचा अविनाश जाधव. दुसरी जागा आहे मित्रांनो अमित ठाकरे. ज्या प्रकारे राजसाहेब ठाकरे यांनी सभा घेतली आणि सभा घेतल्यानंतर एक गोष्ट तुम्हाला सभेमध्ये ऐकायला भेटली असेल, अमितला मी निवडून आणणारच. हे जर शेवटला च जोडलं ना, ह्या च शब्दापाठीमागे फार गोष्टी लपलेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला थोडक्यात सांगतो की ही च जी जागा आहे ना, इथं तुम्ही समजून जा की एक बाप आपल्या मुलासाठी काही करू शकतो, ती ही तर गोष्ट घडणार आहे. आणि त्याच्यामुळं या ठिकाणी दुसरा मनसेचा विजय अमित राज ठाकरे यांच्या रूपाने दुपारी 12 ते 1 वाजेपर्यंत, जास्त काही वेळ लागणार नाही, सकाळ सकाळी 10-11 वाजेपर्यंतच कन्फर्म होईल.
कोण लीडवर आहे, कोण पाठीमागे. तोपर्यंत आपण फायनल सांगूया. 12 ते 1 वाजेपर्यंत ही देखील जागा मनसेची फायनल विजयी घोषित होऊ शकते. तिसरी जागा घेऊया, बाळा नांदगावकर. बाळा नांदगावकरांची तर फिक्सच आहे का या ठिकाणी, कारण भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट ह्या आणि RPI Ramdas Athawale यांच्याच पक्षांनी बाळा नांदगावकरांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आज 18 तारीख आणि प्रचाराचा शेवटचा दिवस. या दिवसामध्ये raj thakre यांची सभा ही बाळा नांदगावकरांसाठी काळाचौकी या ठिकाणी आयोजित केली होती. म्हणजे एवढा हाय लेवलचा हा सगळा प्रचाराचा झंझावत होता आणि यापैकी एक शेवटची सभा तेही raj thakreंची बाळा नांदगावकरांसाठी शिवडी विधानसभेसाठी काळाचौकी या ठिकाणी पार पडली. आणि ह्या गोष्टीतून एक गोष्ट जाहीर झाली किंवा आपल्याला समजली की 23 तारखेच्या निकालामध्ये बाळा नांदगावकरांचं नाव पाठीमागे राहणार नाही, ते 100% विजयी होतील. आणि मनसेचे हे आपले अमित ठाकरे, अविनाश जाधव, बाळा नांदगावकर हे तीन तर इथले मुंबईचे फिक्स आहेत. आणखी तुम्हाला सांगतो, राजू पाटील, कल्याणची जागा आहे, कल्याण ग्रामीण ही जागा जशी पूर्वी 2019च्या वेळेला राजू पाटलांनी आपल्या ताब्यात ठेवली होती. या ठिकाणी मनसेचा एकमेव उमेदवार जिंकून आलेला ते म्हणजे आपले राजूदादा पाटील. त्यांची ती काही क्रेज आहे ते फक्त जनतेमध्येच नाही, बाहेर महाराष्ट्रभर त्यांच्या मतदारसंघामध्ये देखील फार क्रेज आहे. त्यामुळं इथली जागा, इथला गड कल्याण ग्रामीण हा गड मनसेचा बालेकिल्ला मानला जातो. त्यामुळं हा गड राखण्यामध्ये राजू पाटील 100% यशस्वी होतील. त्याच्यानंतरची जागा आपण जाऊया पुण्यासाठी. पुण्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या आकलनानुसार असं चालू आहे, रमेश वांजळे यांची चिरंजीव मयुरेश रमेश वांजळे ह्यांच्या विजयाची जागा म्हणजे ह्यांची जागा 100% तिथून लीडनी येणार. मी फक्त विजय नाही बोलत, मयुरेश वांजळे यांची जागा लीडनी येणार. कमीत कमी ते 10 ते 20 हजाराचं लीड घेऊन तिथून जिंकून येणार. आणि हा देखील निकाल तुम्हाला 12-1 वाजेपर्यंतच तुम्हाला कळणार 23 तारखेला. आपला व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, आपला व्हिडिओ लक्षात ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि 23 तारखेला याच व्हिडिओची तुम्हाला पुनरावृत्ती होईल, तुम्हाला हा व्हिडिओ ऐकायला भेटेल आणि त्याच्यानंतर कळेल की मी जे तुम्हाला उमेदवार सांगतोय हे उमेदवार फायनल असतील. मयुरेश वांजळेनंतरची ही जागा जाते मित्रांनो आपले किशोर शिंदे, चंद्रकांत पाटील आणि किशोर शिंदे या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे थोडीशी घासाघीस होऊ शकते. या ठिकाणी क्लिअर कट असं बोललं जात नाही आहे, कारण चंद्रकांत पाटील भाजपचे वरिष्ठ मंत्री आहेत, नेते आहेत आणि त्यांच्या विरोधात किशोर शिंदे आहेत. पण तरी देखील पाठीमागचा जर आपण अभ्यास केला, पाठीमागचा जर अंदाज घेतला तर किशोर शिंदे यांना चांगली मतं मिळाली होती आणि ते चंद्रकांत पाटलांचा यावेळेला पराभव करू शकतात असं बोललं जाऊ शकते. आणि घासाघीस जरी झाली तरी 1000, 2, 3 हजार का होना मतांनी किशोर शिंदे यांचा विजय या ठिकाणी होऊ शकतो.
कोथरूडमधून. त्याच्यानंतरची जागा आहे आपली कसबा विधानसभा, गणेश भोकरे, अत्यंत हुशार, अत्यंत चांगला यंग तरुण रक्त असलेला हा चेहरा राज ठाकरे यांनी या ठिकाणी दिला कसबा विधानसभेमध्ये. आणि स्वतः शर्मिला वहिनी ह्या प्रचारासाठी गेल्या आणि एवढं सगळं राज ठाकरे यांच्या परिवाराचं प्रेम ह्या कसबा विधानसभेवरती आहे, गणेश भोकरे यांच्यावरती आहे. आणि त्याच्यामुळं माझ्या माहितीप्रमाणे गणेश भोकरे इथली जागा निवडून येऊ शकतात, ही जागा आपल्या ताब्यात घेऊ शकतात आणि ही मनसेला जागा आणि मिळवून देऊ शकतात. त्याच्यानंतरची घासाघीस होण्यासारखी आणखी एक जागा आहे म्हणजे साईनाथ बाबर. ह्याच्यामध्ये मी आणखी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, ह्याच्यावरती एक विशिष्ट वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. वसंत मोरे जर आज थांबले असते तर आज हडपसर या जागेवरनं वसंत मोरे यांचा विजय झाला असता, 100% विजय झाला असता आणि ते मनसेचे आमदार म्हणून विधानसभेत पोहोचले असते. त्यांच्याकडून खूप मोठी चूक झालेली आहे. आपण त्यांच्यावर डेडिकेटेड व्हिडिओ बनवणार आहे, ह्याच्यानंतर तो व्हिडिओ असेल तो तुम्ही आपल्या चॅनलवरती नक्की जाऊन बघा. मित्रांनो, नाशिकची जागा आहे, नाशिकचे उमेदवार उंबरकर, मी नाव घ्यायला चुकत नसेल तर, यांची जागा देखील फिक्स मानली जाते. 100% नाशिकचा गड पुन्हा एकदा राज ठाकरे यांच्या ताब्यात येऊ शकतो. त्याच्यामुळं हे जे काय उमेदवार आहेत, आणखी काय उमेदवार आपले बाकी राहिले आहेत, व्हिडिओ जास्त मोठा होईल म्हणून मी कटिंग करतोय. बाकी आपण ह्याचे पार्ट बनवूया की कुठल्या विधानसभेमध्ये कुठला उमेदवार येतोय. ही फक्त मनसेची यादी झाली. आपण अशा प्रत्येक पक्षाचे व्हिडिओ बनवतोय, कुठल्या पक्षामधून कुठला उमेदवार या ठिकाणी निवडून येऊ शकतो. बाकी तुमच्या मनामध्ये कुठला उमेदवार आहे, तुमच्या मतदारसंघामध्ये कुठला उमेदवार आहे, कुठल्या पक्षाचा आहे आणि तुम्ही कुठल्या उमेदवाराला मतदान करणार आहात, कमेंट करून नक्की सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जय शिवराय, जय मल्हार.